हिंदी सक्तीचा जी आर रद्द झाल्याने पेणमध्ये मनसेकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगड जिल्ह्यातील पेण विधानसभेतील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली हिंदी सक्तीचा जी आर राज ठाकरेंच्या नेतृत्वामुळे आणि पाच तारखेला आयोजित मोर्चाच्या धसक्याला घाबरल्याने रद्द करण्यात आल्याने पेण नगरपालिका चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत मराठी जनतेला लाडू वाटप करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमावेळी सर्व मराठी माणसांनी लाडू स्वीकारताना सन्माननीय राज ठाकरे आणि सर्व महाराष्ट्र सैनिकांचे या ठिकाणी आभार मानले आहे.
काही दिवसांपूर्वी काही दिवसांपूर्वी राज्य सरकारने त्रिभाषा सूत्र ॲप्लिकेबल करून महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती अ, करण्यामध्ये ते यशस्वी झाले होते. पण ते हिंदीची सक्तीला त्यांनी काहीतरी दोन दिवस दोन वेळा स्थगिती दिली होती. पण त्यानंतर सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी जेव्हा आवाज उठवला, अगदी जो मोठा आवाज झाला पूर्ण महाराष्ट्रात, समस्त ठाकरे बंधू हे एकत्र येणार. त्यानंतर काही अ, पक्ष आणि संघटना यांनी जेव्हा पाठिंबा दिला, त्यानंतर येत्या पाच जुलै रोजी जो एक मोठा असा मोर्चा जो मुंबई श- मुंबई शहरामध्ये आयोजित करण्यात आला होता आणि त्याचा धसका घेऊनच या राज्य सरकारने ही हिंदी भाषेवरची सक्तीचे दोन्ही जी आर रद्द केले. आणि त्यामुळे आज हा विजय फक्त मराठी माणसाचाच नाही, मराठी महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक मराठी जनाचा, प्रत्येक मराठी भाषेला मानणाऱ्या.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.